अकोला शहरातील डाबकी रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या बाळापूर नाका परिसरात तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लग्न समारंभ दरम्यान जबर चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी अकोला स्थानिक गुन्हे शाखेने जलद गतीने तपास करत मुद्देमालासह आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. या चोरीमध्ये मध्यप्रदेशातील राजगड येथील कडिया गावातील कुख्यात सॉसी गँगचा हात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झाली होती. या संदर्भात तात्काळ कारवाई करत पोलिसांनी या टोळीकडून एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. लग्न सोहळ्यात झालेल्या चोरीच्या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वात ही धडक मोहीम यशस्वीपणे पार पडली. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.